आधी नाव विचारलं जातं, नंतर धर्म विचारला जातो आणि त्यानंतर गोळ्या घातल्या जातात. ही घटना आहे पहलगामच्या बेसरन व्हॅलीमधली. स्वर्गासमान सुंदर अशा या भूमीवरती काही पर्यटक घोडेस्वारीचा आनंद घेत होते, तर काही भेळपुरी खात होते. तेवढ्यात पोलिसांच्या वेशामध्ये 3 दहशतवादी येतात. पर्यटकांना त्यांचं नाव विचारतात आणि त्यानंतर त्यांच्यावर गोळ्या घालतात. दहशतवाद्यांनी आधी नाव विचारून धर्म कोणता आहे हे बघितलं आणि त्यानंतर या निष्पाप लोकांना ठार मारलं. यामध्ये महाराष्ट्रातले पुण्यातले काही पर्यटक आहेत, तर काही गुजरातचे आहे आणि काही राजस्थानचे सुद्धा असल्याचं कळतंय. हा आकडा सातत्याने वाढत चाललाय. यामध्ये 2 लोक मृत्युमुखी पडलेत तर 12 लोक जखमी आहेत असं म्हणतायत. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जुलैमध्ये अमरनाथ यात्रा सुरू होणार आहे आणि या यात्रेमध्ये पहलगाम हा एक मुख्य मुक्काम असतो. त्यामुळे एक दहशत निर्माण करण्याचा या निमित्ताने प्रयत्न होतोय. काश्मीर खोऱ्यामध्ये पुन्हा एकदा अशांतता पसरवण्याचा दहशतवाद्यांचा हा प्रयत्न आहे. तर सविस्तर बघूया व्हॅलीमध्ये नेमकं घडलं काय आहे. नमस्कार, मी आरती, तुम्ही बघताय विषय चौकातला. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातल्या पर्यटकांवर देखील मोठं संकट ओढवलंय. एकूण जखमी पर्यटकांपैकी 4 महाराष्ट्रातले पर्यटक आहेत. माणिक पाटील आणि यस भालचंद्र अशी दोघांची नावं समोर आली आहेत. दहशतवादी हल्ल्यामध्ये आतापर्यंत 2 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती ही समोर येते आहे. हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. TRF या दहशतवादी संघटनेने हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. हल्लेखोर पोलिसांच्या गणवेशात आले होते, तसंच त्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या अशी प्रत्यक्षदर्शीची माहिती आहे. यामध्ये पुण्यातले जे पर्यटक जखमी झालेले आहेत त्यामध्ये 5 जणांच्या या कुटुंबातील 2 पुरुषांचा समावेश आहे. 5 जणांचे हे कुटुंब पर्यटनासाठी म्हणून पहलगामला गेलेलं होतं, ज्यामध्ये 2 पुरुष आणि 3 महिलांचा समावेश होता. हे कुटुंब अनंतनाग जिल्ह्यामध्ये जी व्हॅली आहे त्या व्हॅलीमध्ये इतर पर्यटकांसोबत फोटो काढत होतं. फोटो काढताना त्यांनी काश्मीरी पोशाख परिधान केलेला होता आणि अचानक दहशतवादी त्यांच्या समोर आले. दहशतवाद्यांनी आधी या सगळ्यांची नावं विचारली आणि नावावरून त्यांचा धर्म जेव्हा या दहशतवाद्यांना लक्षात आला तेव्हा दहशतवाद्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल काही वक्तव्य केली आणि त्यानंतर वेचून पुरुषांवरती गोळीबार केला. 2 जे पुरुष आहेत त्यांच्यावरती गोळीबार केला. त्यापैकी एका पुरुषाला 3 गोळ्या लागलेल्या आहेत आणि या व्यक्तीची प्रकृती गंभीर आहे. उपचारासाठी या व्यक्तीला रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. दुसरा पुरुष देखील जखमी आहे. या कुटुंबातील ज्या इतर 3 महिला आहेत त्यांना यामध्ये इजा झालेली नाही. तर तिथे नवीनच लग्न झालेलं कपलही फिरायला आलं होतं, तर त्या मुलीच्या नवऱ्याला सुद्धा दहशतवाद्यांनी गोळी मारून ठार केलं.
3 जुलैपासून अमरनाथ यात्रेला प्रारंभ होतोय, त्याआधीच अशा पद्धतीचा हा भ्याड हल्ला करून पर्यटकांमध्ये, भाविकांमध्ये दहशत माजवण्याचा हा प्रकार आहे. आणि केंद्र सरकार या हल्ल्याला आता पुढे कसं नेमकं प्रत्युत्तर देतं ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कलम 370 जेव्हा रद्द झालं त्यानंतर काश्मीर खोऱ्यामध्ये शांतता नांदेल असा दावा केला जात होता, पण तरीही थेट पर्यटकांनाच केंद्रित केलं जातंय हे अत्यंत गंभीर आहे. सरकार यामध्ये नेमकं काय पाऊल उचलतंय आणि कारवायांना जशास तसं उत्तर मिळेल का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या विषय चौकातला या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.